सहकार चळवळीतून शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी प्रयत्न, सहकारमंत्री बाबासाहेब पाटील. विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांनी नागरिकांना सर्वंकष सेवा देण्यासाठी पुढाकार घ्यावा. सहकारी संस्थांचे बळकटीकरण करून सहकार चळवळ गतिमान करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी प्रयत्न केले जात असल्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं. अहमदपूर येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्या नवीन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अहमदपूर येथील प्रशासकीय इमारतीत स्थलांतरित झालेल्या सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयाचे नामदार पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी अहमदपूरच्या उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था संगमेश्वर बदनाळे, तहसीलदार उज्ज्वला पांगारकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मनसकराव पाटील यांच्यासह तालुक्यातील विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामीण भागातील विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांनी नागरिकांना सर्व प्रकारच्या सेवा उपलब्ध करून देऊन संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे नामदार पाटील म्हणाले. राज्यातील अनेक विकास सेवा सोसायट्या दुकाने, सभागृहे उभारून संस्थांच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या सुविधा पुरवत आहेत. या धर्तीवर लातूर जिल्ह्यातील कार्यकारी सेवा सोसायट्यांनीही ग्रामीण भागातील नागरिक, शेतकऱ्यांना विविध सेवा उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयाने विविध सहकारी संस्थांना योग्य मार्गदर्शन आणि आवश्यक सहकार्य उपलब्ध करून द्यावे, असंही त्यांनी नमूद केलं.